Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
पोलीस पाटलांना दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांचं मानधन द्यावं, सोबतच निवृत्तीचं वय जे आहे ते पा साठ वरून पासष्ट करावं या प्रमुख मागणीसाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर जो आहे तो या ठिकाणी पोलीस पाटील संघटनेने मोर्चा काढलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, राज्यातल्या कानाकोपऱ्यामधले पोलीस पाटील जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. पोलीस पाटलांचे रिक्त पद जे आहे ते त्वरित भरावे, सोबतच पोलीस पाटीलांचं निवृत्तीचं वय जे आहे ते साठ वरून पासष्ट झालं पाहिजे या मागणीसाठी जे आहे ते हा संपूर्ण मोर्चा काढण्यात आलेला आहे. दुसरीकडे दर पाच वर्षांनी पोलीस पाटलांचं नूतनीकरण केलं जातं, परंतु हे नूतनीकरण बंद करण्याची मागणी या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून केली जाते. दुसरीकडे प्रवास भत्ता देखील वाढवून द्यावा अशी मागणी जी आहे ती पोलीस पाटलांनी केलेली आहे. आपण बघू शकतो संपूर्ण पोलीस पाटील जे आहेत ते या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. दुसरीकडे आमदार देखील या ठिकाणी या मोर्चाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. पोलीस पाटलांसोबत ते मोर्चेकऱ्यांसोबत जे आहे ते संवाद साधत आहेत. आमदार रत्नाकर गुट्टे असतील, सोबत इतरही आमदार या संपूर्ण मोर्चेकरांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो पोलीस पाटील जे आहेत ते मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. काही पोलीस पाटील आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. कुठनं आलेले आहे तुम्ही, काय मागणी आहे,
आम्ही नाशिक जिल्ह्यातून इगतपुरी तालुक्यातून आदरवड येथून आलेलो आहे. आमचे वय वर्ष साठवरून पासष्ट व्हावे या प्रमुख मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
किती लोक आले तुम्ही तिकडनं?
आम्ही आपल्या नाशिक जिल्ह्यातून दोनशे ते तीनशे लोक आलेले आहे.
नाशिक जिल्ह्यातले पोलीस पाटील होते. आणखी आपल्यासोबत कुठनं आले तुम्ही, काय मागणी?
मी इगतपुरी तालुका पोलीस पाटील संघाचा अध्यक्ष. आम्ही इगतपुरी नाशिक जिल्ह्यामधून आलेलो आहे. तीनशे ते पाचशे लोक आज आमच्या इथं उपस्थित आहे. आमच्या विविध अशा मागण्या सरकारनं मान्य करावा आणि स पोलीस पाटलांना न्याय द्यावा ही आमची मागणी आहे.
पोलीस पाटलांना जे आहे ते दर महिन्याला जवळपास पंचवीस हजार रुपयांचं मानधन देण्यात यावं, दुसरीकडे निवृत्तीचं वय जे आहे ते साठ वरून पासष्ट करावं यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी राज्यभरातील पोलीस पाटील नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर धडकलेले आहे. कॅमेरामन रोहनसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Nagpur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.